Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 News, हर पल आपके साथ. प्रवीण राठोड, Vishwa 24 News, जिल्हा संपादक, उस्मानाबाद. नवरात्र महोत्सवात उत्तम कामगिरी केल्याबद्दल तुळजापूर पोलीस कर्मचाऱ्यांचा वंचितकडून सत्कार. तुळजापूर येथे नवरात्रोत्सवात उत्तम नियोजन व चोख बंदोबस्त करून नवरात्रोत्सव शांततेत पार पाडल्याबद्दल तुळजापूर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी व पोलीस कर्मचारी यांचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आला. उस्मानाबाद जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी व उपविभागीय पोलीस अधिकारी सई भोरे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तुळजापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजिनाथ काशीद साहेब सह चव्हाण साहेब, चाकसकर साहेब, कांबळे साहेब, चनशिट्टी साहेब, पवार साहेब, क्षीरसागर साहेब, शिंदे साहेब, पवार मॅडम, मंजुळे मॅडम यांच्या वंचित बहुजन आघाडीतर्फे यथोचित जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी वंचित बहुजन आघाडी नेते मिलिंद रोकडे, जीवन कदम, सुरेश चौधरी, किरण कदम, बाळासाहेब राऊत, ज्ञानेश्वर गवळी, कमलेश कदम, रामदास गोरे, करण पांडागळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.